नमस्कार, भारतीय लोकशाही न्यूजमध्ये आपले स्वागत. अंबड प्रतिनिधी आकाश जळके. अंबड तालुक्यातील सरपंच पदासाठी 14 जुलै रोजी आरक्षण सोडत. अंबड तालुक्यातील 111 ग्रामपंचायतच्या सरपंचपदाचे आरक्षण निश्चित करण्यासाठी दिनांक 14 जुलै रोजी सकाळी 11 वाजता अंबड तहसील कार्यालयाच्या सभागृहात सोडत काढण्यात येणार असल्याची माहिती तहसीलदार विजय चव्हाण यांनी दिली आहे. ग्रामविकास विभागाच्या 13 जून 2025 रोजीच्या अधिसूचनेनुसार सरपंच आणि उपसरपंच निवडणूक नियम 1964च्या नियम 2 अ मधील उपनियम 1 आणि 2 नुसार मिळालेल्या अधिकारांचा वापर करून हे आरक्षण निश्चित केले जाईल. यापूर्वीच्या सर्व अधिसूचना रद्द करून 5 मार्च 2025 रोजी राजपत्रात प्रसिद्ध झालेल्या अधिसूचनेनुसार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागासवर्ग आणि महिलांसाठी अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती नागरिकांचा मागास प्रवर्ग यातील महिलासह राज्यभरातील जिल्हावार सरपंचपदाचे आरक्षण वाटप करण्यात आले होते.
5 मार्च 2025 रोजी माननीय जिल्हाधिकारी यांचे विभागीय पत्र आलेले आहे. अंबड तालुक्यातील 111 ग्रामपंचायतीचं आरक्षण विभागाने त्या ठिकाणी निश्चित करण्याकरता दिनांक 14 जुलै 2025 रोजी सकाळी 11 वाजता तहसील कार्यालय विधी सेवागृहामध्ये सभा आयोजित करण्यात आलेली आहे.
जालना जिल्ह्यातील एकूण 778 ग्रामपंचायतपैकी 111 ग्रामपंचायतीसाठी ही सोडत काढण्यात येणार आहे, असे तहसीलदार यांनी सांगितले.
मी तालुक्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी आपण या आरक्षण सोडतीकरता उपस्थित राहावे. तसेच आरक्षण सोडती आरक्षण.
ते.